तर या होत्या आतापर्यंतच्या महत्त्वाच्या हेडलाईन्स आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे, राज्यातल्या आरोग्य व्यवस्थेचा बोजवारा उडालाय, त्या सगळ्याचा पंचनामा आता न्यूज एटीन लोकमतनं केलेला आहे. नाशिकमधल्या आरोग्य व्यवस्थेचा हा पंचनामा आम्ही तुमच्या समोर मांडणार आहोत, त्याची पोलखोल करणार आहोत. न्यूज एटीन लोकमतनं केलेल्या रिॲलिटी चेकमध्ये जे धक्कादायक वास्तव समोर आलेलं आहे ते वास्तव नाशिककर गेली कित्येक दिवस अनुभवत आहेत. नाशिक शहरातील रुग्णांना बेड मिळत नसल्याच्या अनेक तक्रारी यापूर्वी सुद्धा आल्या. लाखो रुपयांची बिलं उकळली जात आहेत याबद्दलच्या तक्रारी वारंवार नाशिककरांनी केल्या. मात्र प्रशासनाकडून मंत्र्यांना आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना बेड उपलब्ध होत असल्याची माहिती दिली जाते. मात्र ही दिलेली माहिती खरी आहे का याची रियालिटी चेक आम्ही केली आणि त्यानुसार आम्ही सुरुवातीला नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त कैलास जाधव यांच्याकडे गेलो. त्यांना नाशिक शहरात व्हेंटिलेटर्स असलेले बेड उपलब्ध आहेत का असा प्रश्न विचारला. त्यावर उत्तर देण्यात देताना आयुक्तांनी नाशिक शहरात एकोणीस व्हेंटिलेटर एकशे अठ्ठ्याण्णव बेड उपलब्ध असल्याची माहिती दिली. शिवाय कुणाला बेड हवा असाल तर पालिकेचा हेल्पलाईन नंबर सुद्धा दिला. मात्र आमच्या रिअलिटी चेकमध्ये जे धक्कादायक वास्तव समोर आलं ते नाशिककर गेली कित्येक दिवस अनुभवत आहेत. आम्ही रिअलिटी चेक केली तेव्हा आयुक्तांचे दावे कसे खोटे होते हे सुद्धा समोर आलं. बघूयात न्यूज एटीन लोकमतनं केलेली ही Reality check.
नाही, मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे जर वेबसाईटवर त्यांची नोंदणी व्यवस्थित पद्धतीने झाली नाही तर इकडे ते बेडची रिक्वायरमेंट येत नाही आणि जी एकदा बेडची रिक्वायरमेंट इकडे आली की मग आमची यंत्रणा त्या त्या हॉस्पिटलला सांगून त्यांना तिथे शिफ्ट करण्याची व्यवस्था करतात.
सर नमस्कार, मी संदीप गवळी बोलतो आहे, सातपूर श्रमिक नगरमधून. सर, माझे वडील आहे सुभाष गवळी, त्यांचं वय पासष्ट वर्ष आहे. हां, तर त्यांचा रिपोर्ट सर पॉझिटिव्ह आलेला आहे काल. तर त्यांचं सॅच्युरेशन हे पस्तीस चाळीस झालेलं आहे.
ओके.
हां, तर आपल्याला त्यांना ॲडमिट करायचं आहे.
हां, मला आहे ना आपलं नाव सांगा.
संदीप गवळी,
संदीप गवळी.
श्रमिक नगर, सातपूर.
आणि sir mobile number?
Mobile number माझा देऊ का?
हो.
हां, घ्या. अठ्ठ्याण्णव पन्नास
अठ्ठ्याण्णव पन्नास
सातशे पंच्याण्णव चारशे चौऱ्याण्णव
पंच्याण्णव सातशे पंच्याण्णव
चारशे चौऱ्याण्णव.
चारशे चौऱ्याण्णव.
हो हो हो.
हां सर, एक देतो त्यांचे.
सर, तुमच्याकडे बेड नाही आहेत का आता?
सर, मी कसं आहे माहिती आहे का, आता तुम्हाला जो नंबर देतोय
काय काय आवाज आवाज सर आवाज येत आवाज येत नाही तुमचा.
आता मी तुम्हाला आत सर, हॅलो, आता मी जो आपल्याला नंबर देतोय ना, हां, तर त्यांच्याकडे बेडबद्दल सगळी माहिती आहे, तुम्ही त्यांच्याकडनं माहिती घ्या.
हां बोला. हो हो हो.
ओके.
मग आता तुमच्याकडे काहीच माहिती नाही का? हा हेल्पलाईन नंबर दिलेला ना सर आम्हाला.
तो पण हेल्पलाईनच नंबर आहे सर.
हो हो बरं सर, सांगा ना नंबर काय आहे.
या nine six zero seven
हां
six two double three double six.
हां Okay sir, ह्या नंबरवर करू ना.
हो सर, हो सर.
सर तुमचं काय नाव?
आम्ही आमची डिटेल नाही देऊ शकत सर. सॉरी.
बरं बरं, मग हा कुठे लागला आहे phone sir?
Nashik N M सीमध्ये
हा आपण एन एम सीच्या कुठल्या डिपार्टमेंटला सर?
येते राजीव गांधी भवन.
हो, पण राजीव गांधी भवनमधलं कुठलं डिपार्टमेंट सर?
राजीव गांधी भवन येथे ना महिला व बालकल्याण विभाग येथे लागले.
ओके ओके, म्हणजे हा महिला बालकल्याणचा नंबर दिला गेला आहे का हेल्पलाईनला?
नाही, म्हणजे ऑफिस फक्त महिला का बालकल्याण विभाग याच्या नावाने आहे, पण मध्ये कोविड नाईन्टीनचं काम चालू.
हो हो. ओके ओके सर, धन्यवाद सर, धन्यवाद.
तेव्हा आपण बघितलं की नाशिकमध्ये जेव्हा आयुक्त सांगतायत की तिथे बेड उपलब्ध आहेत, व्हेंटिलेटर उपलब्ध आहेत, पण आमच्या प्रतिनिधीनं जेव्हा जो हेल्पलाईन नंबर आहे त्या हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, रियालिटी चेक करण्याचा प्रयत्न केला, एक रुग्ण बोलतोय असं सांगून त्यांनी तिथं बोलण्याचा प्रयत्न केला, बेडची मागणी केली गेली, तेव्हा मात्र त्यांना सांगण्यात आलं की हा नंबर नाही या दुसरा नंबर घ्या. दुसऱ्या नंबरवर जेव्हा फोन लावला तेव्हा सुद्धा त्यांनी सांगितलं की इथं बेडच उपलब्ध नाहीयेत. अशा परिस्थितीत सर्वसामान्य माणसाला आज जे सांगितलं जात आहे त्याला जे खेटे घालावे लागतायत, त्याला बेडसाठी अनेकांना जीव सोडावा लागतोय. या सगळ्याचा पंचनामा आज न्यूज एटीन लोकमतनं केलेला आहे. लक्ष्मण घाटोळ आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत, ज्यांनी हा सगळा पंचनामा केलेला आहे. लक्ष्मण, तुम्हाला महापौरांनी आयुक्तांनी जी माहिती दिली ती माहिती आणि तुम्ही केलेला रियालिटी चेक यात आरोग्य व्यवस्थेचा जो पंचनामा झालेला आहे त्यातून काय समोर आलं, तुम्ही सविस्तर सांगा.
नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्तांनी ज्या वेळेला न्यूज एटीन लोकमतचे प्रतिनिधी त्यांच्याकडे गेले त्यावेळेला त्यांनी नाशिक शहरामध्ये एकोणावीस बेड उपलब्ध असल्याची माहिती दिली होती आणि ती माहिती घेऊन आम्ही ज्या वेळेला याबाबतची रियालिटी चेक करण्यासाठी गेलो त्यावेळेला मात्र प्रत्यक्षामध्ये माहिती जी आहे ती अतिशय धक्कादायक समोर आली. नाशिक शहरामध्ये एकही व्हेंटिलेटर असलेला बेड आम्हाला मिळू शकला नाही. तब्बल दोन ते तीन तास आम्ही नाशिक महानगरपालिकेने हेल्पलाईनसाठी दिलेले जे काही नंबर होते त्या सर्व नंबरवरती क्रमांकांवरती फोन केले आणि त्यानंतरही आम्हाला बेड उपलब्ध झाला नाही.
हां
खरं तर त्यानंतर हॉस्पिटल देखील आहेत, जे कोविड हॉस्पिटल आहेत त्यांचे नंबर आम्हाला महापालिकेकडनं देण्यात आले. आम्ही त्याही नंबरवरती संपर्क केला, रुग्णाचे नातेवाईक म्हणून आम्ही त्यांच्याशी संपर्क केला, मात्र तरी देखील या हॉस्पिटलकडनं आम्हाला कुठल्याही प्रकारचा रिप्लाय मिळाला नाही. खरं तर सॅच्युरेशन डाऊन आहे, पस्तीस चाळीस सॅच्युरेशन आहे. अशा परिस्थितीतल्या रुग्णाला तातडीनं हॉस्पिटल मिळणं गरजेचं आहे, बेड उपलब्ध होणं गरजेचं आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये हॉस्पिटल प्रशासन असेल किंवा नाशिक महानगरपालिकेचा आरोग्य विभाग असेल, अतिशय ढिसाळ पद्धतीनं कामकाज नाशिकमध्ये देखील सुरू आहे. नाशिकमध्ये देखील अशा अनेक लोकांना आपला जीव गमवावा लागतोय. यापूर्वी देखील नाशिक महानगरपालिका असेल, मंत्र्यांच्या दौऱ्यामध्ये माध्यमांच्या प्रतिनिधींनी असो की सामाजिक संस्थांनी असो, नाशिकमध्ये बेड मिळत नाही अशा स्वरूपाच्या तक्रारी केल्या होत्या. मात्र प्रशासनातलेच काही अधिकारी जे आहेत ते वरिष्ठ अधिकाऱ्यांना असो किंवा मंत्र्यांना चुकीची माहिती देतात. चुकीच्या माहितीच्या आधारावर मंत्री देखील दावा करतात, मात्र प्रत्यक्षात लोकांना बेड मिळत
खरंय, निश्चितपणे छगन भुजबळ अत्यंत महत्वाचे मंत्री राज्यातले नाशिकचे आहेत आणि आज छगन भुजबळ यांच्या नाशिकमध्ये बेडची काय अवस्था आहे याचा पंचनामा आज न्यूज एटीन लोकमतनं केलेला आहे. मंत्री महोदयांनी या सगळ्याची गंभीर दखल घ्यायला हवी आणि प्रशासन जे दावे करताय त्याची जी पोलखोल झालेली आहे या सगळ्याचा जाब सुद्धा त्यांनी विचारायला हवा. नाशिककरांची हीच अपेक्षा आहे. आज मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर प्रत्येक शहरामध्ये सर्वसामान्य माणसाला आपला जीव वाचवण्यासाठी जो संघर्ष करावा लागतोय, ज्या हेल्पलाईन नंबर दिल्या नाशिक महानगरपालिकेनं त्या हेल्पलाईन कुठल्या आहेत आणि त्या हेल्पलाईनवर काय उत्तर आली हे आपल्याला सांगितलेलं आहे. कुठल्या हेल्पलाईन आहेत ज्याच्याहून काही उपयोग होत नाहीये पण त्या हेल्पलाईन दिलेल्या आहेत. या हेल्पलाईन कुठल्या आहेत एक नजर टाकूयात. नाशिक पालिका हेल्पलाईन नंबर शून्य पंचवीस बत्तीस एकतीस बहात्तर ब्याण्णव हा हेल्पलाईन आयसीयू बेडसाठी हेल्पलाईन नंबर देण्यात आला. शहाण्णव शून्य बासष्ट तेहतीस सहासष्ट, उपयोग काहीच नाही. तेव्हा हे हेल्पलाईन कशासाठी दिले गेले जर तिथं बेड उपलब्ध आहेत की नाहीत हे सांगितलं जात नसेल, वेगवेगळे नंबर पुन्हा दिले जात असतील आणि या सगळ्याचा जो पंचनामा आहे, पोलखोल आहे, न्यूज एटीन लोकमतच्या प्रतिनिधीने केलेली आहे. मंडळी, खरं तर पुनश्च हरिओम म्हणत सरकारनं सगळ्या गोष्टी सुरू करायला एका बाजूला सुरू केली, अनलॉकची प्रक्रिया बाजूला सुरू झालेली होती, पण या महाराष्ट्रात ज्या शहरांमध्ये वेगवेगळे पॅटर्न समोर आले, कोरोनावर मात केलेले ते पॅटर्न आता सपशेल फेल ठरलेले आहेत, हे आता समोर आलेलं आहे. या सगळ्या शहरांमध्ये आता पुन्हा एकदा कोरोनानं खऱ्या अर्थानं पुनश्च हरिओम म्हटलंय की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. ही परिस्थिती त्या शहरांमधली आहे ज्या शहरांमध्ये काही दिवसापूर्वी कोरोना मुक्त झाल्याची दवंडी पिटवली गेली. मालेगाव असेल, बारामती असेल, गोवा असेल, सांगली असेल, नागपूर, पिंपरी चिंचवड या सगळ्या शहरांमध्ये खरं तर कोरोना मुक्त झाल्याची दवंडी दिली गेली, पाठ थोपटून घेतली गेली, पण आता चित्र बदललंय. चित्र हे आहे, आज शेकड्यांनी तिथं नवे रुग्ण आलेले आहेत आणि परिस्थिती एका महिन्यात गंभीर बनत चाललेली आहे. त्यामुळे जे कौतुक आतापर्यंत या सगळ्या पॅटर्नचं झालेलं होतं, हे पॅटर्न आता गेले कुठे हा सर्वसामान्यांना पडलेला खरा प्रश्न आहे.
स्वाभाविकपणे ही गेल्या काही दिवसामध्ये आपण या सगळ्या नावांची खूप चर्चा केली, माध्यमांनी सुद्धा त्याची दखल घेतली आणि जे दावे केले जात होते ते दावे असे होते की आम्ही कोरोनामुक्त झालेलो आहोत, कोरोना खूप कंट्रोलमध्ये आलेला आहे, पण मग ही परिस्थिती निर्माण का झाली? बारामतीतली परिस्थिती काय, जे ज्या बारामती पॅटर्नचा खूप गवगवा झाला, बारामतीमध्ये आज एकूण रुग्णसंख्या ही बाराशे इतकी झाली आहे. बारामतीत एकूण मृत्यू चव्वेचाळीस आहेत. मालेगावमध्ये दोन दिवसात एकशे चार नवे रुग्ण समोर आलेले आहेत. त्यामुळे जो मालेगाव पॅटर्न म्हणून सांगितला जात होता तोही फेल गेला. अगदी हीच परिस्थिती.